नमस्कार मंडळी, मी ओमकार विजय नारकर स्वागत करतो तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल OVN व्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आजचा व्लॉग जो आहे हा व्लॉग मी बनवण्यामागे काही माझा उद्देश नाही, म्हणजे काही बनवण्याचं कारण नव्हतं व्हिडिओ, पण म्हटलं जातोय तर काहीतरी वेगळं आहे, तर म्हटलं तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन येतो. त्यामुळे मी व्हिडिओ आधी बनवला आहे आणि आता आम्ही त्या स्पॉटवरनं जाऊन वगैरे आलो आहे. मी आता जस्ट फ्रेश झालो, घरी येऊन बघू शकता जसं की मी आता जस्ट फ्रेश झालो आहे. असा व्हिडिओ हा पूर्ण तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण की हा व्हिडिओ माझ्यासाठी तरी खूप वेगळा आहे आणखी मी कधी एक्सपेक्टेड नाही केलेली गोष्ट मी आज अनुभवली मुंबईमध्ये. तर मोस्टली जे कोकणातले आपले माणसं आहेत त्या लोकांना हा व्हिडिओ नक्की रिलेट करेल. बाकी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओमध्ये जे काही गोष्टी आहेत, ज्या काही दाखवलेलं आहे ते तुम्हाला आवडतं की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. बाकी काय बोलू आता, म्हणजे कसं वाटतो व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही ह्या स्पॉटवरती जाणार की नाही ते देखील सांगा. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय सांताक्रूझच्या समुद्रावर. धावत आलो म्हणून जरा दम लागलाय, बट आता पुढे आपल्याला जी गोष्ट आपण शोधायला आलोय ती भेटेल. तिकडे लोकांची गर्दी बघू शकता तुम्ही चारी बाजूला. कशासाठी गर्दी आहे ही कळेल तुम्हाला, सांगतो तुम्हाला. मित्रांनो बघा, हेल्मेट पण नाही काढलंय मी आणि गौरवने इथं सुरुवात चालू केलेली आहे. गौरव, काय काय अपेक्षा?
हा, 60 आहे, 60.
काय पहिलाच भेटलाय.
हा, 60.
हे बघा, हे लोकांची गर्दी बघू शकता सगळीकडे, सगळे हे जमा करायलाच आलेले आहे तिकडे. आणि इकडे या ब्रिजचं काम चालू आहे. ऍक्च्युली काल अमावास्या होती, त्यामुळे कसं काल सुकती होती, आज सुकती झाली ऑलमोस्ट, तर पूर्ण समुद्र सुकलेलं आहे. तर गौरव म्हटलं सकाळी जाऊया आपण कालवी जमा करायला, तर म्हटलं चला जाऊ, बघू काहीतरी नवीन मुंबईमध्ये कसं भेटतं. म्हणजे मी कधी आलो नाही आणि हे फर्स्ट टाइम मी आलो इकडे. मोस्टली जे कोळीवाड्यात राहतात त्यांना आयडिया आहे, आपल्याला आयडिया नव्हती. तर फर्स्ट टाइम आलोय एक्सपिरियन्स घ्यायसाठी आणि माझ्यासोबत तुम्हाला देखील एक्सपिरियन्स देतो या गोष्टीचा. तर बघूया चला. हाताला काय लागतंय की नाही? तिकडे बघू शकता शिंपल्यांचे पूर्ण असे कपच्या वगैरे आहेत. आणि इकडे गवत, आपला गौरव आहे, गवत बोलतो, गौरव आहे, तो पूर्ण शोधण्याचा प्रयत्न करत आहे. पुढे जाऊया का?
जाऊया जाऊया.
हा,
जाऊया जाऊया.
तर पूर्ण परिसर तुम्ही बघू शकता, हा सांताक्रूझ कोलीवाडा आहे आणि इकडे सगळे असे कालवी शिंपल्या वगैरे बोचायला आलेले आहेत. हे बघू शकता इथे बायका. आम्ही त्या काकींना विचारलेलं, तिकडे बसल्या आहेत त्या, ह्या काकींना आम्हाला सांगितलं की आहेत इकडे शिंपल्या वगैरे, कालवी वगैरे आहेत. तर बघूया चला. गौरव आता शोधायच्या प्रक्रियेमध्ये लागलेला बघा तिकडे. तर हळूहळू आपण शोधूया. रस्ते बघा मित्रांनो, रस्ता तर नाहीच आहे मुळात, हा समुद्राची वाट आहे समुद्राची. तर आपण ह्याच्यातनं चालत चाललेलो आहोत शोधण्याकरिता. चला काय भेटतं हाती ते बघू. एक्साइटमेंट खूप आहे, म्हणजे फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स असल्यामुळे. बाकी बघूया, मज्जानी लाईफ. अच्छा, तर पहिला कालवा भेटलेला आहे. दाखव रे जरा पब्लिकला. हे बघा मित्रांनो, पहिला कालवा आपल्या हाती लागलेला आहे. एक माझा मित्र आलेला होता, तर काही वर्षांपूर्वी किंवा म्हणू शकता किंवा काही महिन्यांपूर्वी, तर त्याला भेटलेलं होतं. तर त्यामुळे मी पण आलो, म्हटलं चला जाऊया आपण पण बघूया काय भेटतं. तर इथे आहेत पण लोकांनी बोचून नेलेले आहेत. हे बघा, अशा सगळ्या ठिकाणी येताना मित्रांनो चपला व्यवस्थित पाहिजे, कारण की हे पायाला लागू शकतं, धार असते या सगळ्यांना, तर सांभाळून येत जावा. मी ऍक्च्युली हेल्मेट पण नाही काढलंय, कारण की ऊन असल्यामुळे हेल्मेट नाही काढलंय. हे बघा मित्रांनो, अरे तो पूर्ण भरलेला आहे ना, बघून दे पिशवी दे, मी पकडतो. बघू शकता किती भरलेला आहे, हा पूर्ण भरलेला आहे ना गौरव. हा थांब रे, पिशवी कुठली पाहिजे तुला? बाय the way तुझ्या हातात एक घालून ठेव हातामध्ये. तर आपण बघूया, गौरव आज मेहनत करणार आहे आणि त्याचं फळ आपल्याला संध्याकाळी भेटणार. मित्रांनो इकडे बघू शकता सगळीकडे कालवीच कालवी आहे पूर्ण. हे पूर्ण जे तुम्ही सफेद डॉट बघतायत ना, हे जे सफेद डॉट आहेत हे सगळे काळवी आहेत बघा, किती सारे किती सारे. लोकांना याच्याबद्दल काही आयडिया नाही, ज्यांना माहिती आहे की लोक आलेले आहेत तिकडे सगळे बोचायला आले आहेत बघा किती लोक आहेत. ऍक्च्युली गावाला कालवी जमा करायला मम्मी वगैरे जायची, तर मम्मीला आणि या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पप्पांना मम्मीला वगैरे. पप्पा पण येणार होते, पण म्हटलं आम्ही बाईकवरनं आलेलो होतो दोघं, तर म्हटलं चला जेवढं आपल्याला जमेल तेवढं आपण जमा करूया.
आणि इकडे बघू शकता मित्रांनो, ऍक्च्युली काय म्हणजे घोसले आहे सगळ्या. फक्त याच्यात ना जेव्हा कधी मित्रांनो जर तुम्ही आलात नाही ते तर चपला चांगल्या घाला चप्पल, जेणेकरून हे पायाला लागणार नाही. कारण की ह्यांच्या ज्या धार आहेत ना, हे बघू शकता, ह्या धार आहेत ना या कोपऱ्यातल्या, या धारी आहेत ना, या पायामध्ये घुसू शकतात. त्यामुळे चांगल्या चप्पल असणं गरजेचं आहे इकडे आलात तर. काय म्हणतोयस गौरव?
बाटली पाहिजे होती, बाकी काय नाही.
का रे बाबा? काय?
अशी काढत नाही, पूर्ण काढतात म्हणजे आता.
ओके. तर बघू शकता आपल्या पिशवीत म्हणजे एक मिनिट, हे बघा थोडेफार आता चालू केलेत, म्हणजे जस्ट आलो आणि मी इकडे आल्या आल्या व्हिडिओ चालू केली आहे. तर जसं जसं जमेल तसं तसं आता काढूच जाऊ आपण. पाय सांभाळ.
काय पकडतोय काय?
हा,
काय पकडताय?
काय जमतंय का बघू.
जे भेटतंय ते आपण घेऊन जायचं. चाललंय.
आपले शिपल्या पकडतोय बघ.
तुम्ही काय पकडताय?
शिपली शिपली.
ते किती जमा केलं?
कुठे कुठे आता चालू.
आता आलात का? अच्छा, आमच्या कुठेच होतात तुम्ही?
आताच.
अच्छा, इकडे तुम्ही दररोज येतात की असं म्हणजे काय फर्स्ट टाइम आलात?
नाही नाही. आताच फर्स्ट टाइम.
पहिल्यांदा आलात आहे? अच्छा अच्छा. तर बहुतेक लोकांना ज्यांना माहिती आहेत ना ती लोक इकडे बघा गर्दी करून आलेले आहेत ऑलरेडी, आणि जे नवीन आहेत ते लोक आता इकडे यायला लागलेले आहेत. आणि इकडे चारी बाजूला तर आपल्याला कालवा वगैरे शिंपल्या वगैरे जे काय आहेत ते भेटत चालले. फक्त कसं शोधायची जरा आपल्याला टेक्निक आली पाहिजे. एकदा तुम्हाला टेक्निक माहिती पडली की बरोबर तुम्ही शोधून जमा करू शकता. हे शिंपली बघा भेटलेली आपल्याला, ही बघा दोन शिंपल्या आतापर्यंत. उलटा कर, तू दगड कुठे टाकला मगाशी होता घेतलेलास? वा वा वा, व्हेरी गुड. वा रे बादशाह, शिकवल्याप्रमाणेच कर हा का. मी काय बोलतो गौरव, ऐक ना, त्या ब्रिजच्या पोलला असेल का?
शाळा शिकू दे वरती काय पाणी वगैरे.
अच्छा, एक अंदाज घेऊ आधी म्हटलं काय, तर भाऊ आपला एक अंदाज लावतोय की कशा प्रकारे कुठे भेटतील. प्रयत्न चालू आहेत. बघू शकता मित्रांनो, सगळीकडे कालवी आहेत हे ऍक्च्युली, पण कशात नाही ते लोकांनी बोचलेले आहेत. ज्यांना माहिती आहेत ना त्या लोकांनी ऑलरेडी येऊन काढून घेऊन गेले. आपण कसे नवीन आहोत आपल्याला माहिती नाही, त्यामुळे आपण आता आलो आहोत दुपारी, त्यामुळे कमी आहेत. नाही तर जर सकाळी आलो असतो तर घरो आपल्याला जास्त भेटले असते ना.
हो हो.
हे बघ इकडे पण आहे गौरव, याचा असेल का आतमध्ये?
मध्ये असतं.
पण मेहनत आहे त्याच्या आतमध्ये पण असणार, पण हे जरा तोडावं लागेल खूप सारं. इकडे पण आहे बघू शकता. बहुतेक लोकांना माहिती नाही की इकडे कालवी किंवा शिंपल्या वगैरे भेटतात, म्हणून इकडे गर्दी नाहीये. जर लोकांना समजायला लागलं की इकडे कालवी वगैरे आहेत, कोकणी लोकांना आपल्या जर समजलं तर मला नाही वाटत इकडे जे काय जे वाचलेलं आहे ते पण वाचेल, कारण की सगळ्या कालवीसाठी हावरे असतात आपल्या कोकणातले तर माणसं एकदमच. म्हणजे जी गोष्ट आपल्याला गावाला भेटते ती आपल्याला मुंबईला भेटायला लागली <laughs> तर लोक सोडणार आहेत का ती गोष्ट? नक्कीच आम्ही पण नाही सोडली आहे ज्या प्रकारे, तसेच इतर लोक पण नाही सोडणार, नक्कीच येतील इकडे घेण्याकरिता, जमा करण्याकरिता. सांभाळून चालावं लागतं, सांभाळून. हे बघा इकडे मोठे मोठे होते या दगडाला, पण लोकांनी काढून नेले ऑलरेडी, कारण की ही वेळ आहे दुपारची 3:45, सॉरी 3:45 ते 3:30 च्या दरम्यानली ही वेळ आहे. तर इथं भरपूर लोक असे येऊन गेलेले आहेत ऑलरेडी इकडनं सकाळीच. आपण लेट झालोय का असं बहुतेक वाटतंय मला. ही तर सुरुवात आहे, अजून खूप पुढे जमा करायला लागेल आपल्याला जाऊन, तेव्हा भेटेल. बघू कसा काय विषय आहे, माहिती नाहीये. आपण आता पाण्याच्या जवळ येत चाललो आहोत, तर जरा परत मागे जावं लागेल, कारण की इकडे बघू शकता तुम्ही ते पायावरती ते मारायची काय तो प्रकार आहे ना, ते पाणी उडवताना गुदगुली होते पायावर. पण ठीक आहे, चला. भेटलं.
माझ्याकडे गौरवनी कारभार दिलेला आहे ओम छाप तंबाखू पिशवीमध्ये, तर आपण तो कारभार जमा करूया. कितपत भेटतात ते पाहूया. हे बघू शकता इकडे मित्रांनो तुम्ही. झूम हो रे, थांब रे बाबा. हे सगळं कालवी आहेत मित्रांनो. हे आता पाणी सुकलं असल्यामुळे आपल्याला भेटतात आहे. काय इतर वेळी भेटले असते का? हा गौरव,
नाही, इतर वेळी भेटणार नाही.
लय म्हणजे लय सांभाळून. आणखी इकडे ना हे जे दगडी आहेत ना, हे बुळबुळीत आहेत, पाय सरकण्याचे चान्सेस आहेत. आणि इकडे बघा याला ना तडा आहेत खूप, तर जर चुकून पाय सरकला तर जरा रिस्क आहे, त्यामुळे जरा सांभाळून इकडे चालावं लागतं. मी आता माझ्या एका हातात ही पिशवी आहे, एका हातात ही पिशवी आहे आणि वर एक कॅमेरा मी मोबाईलमध्ये मोबाईल पकडलाय, तर खूप सांभाळून चालतोय मी. गौरवला पुढे पाठवतोय, म्हणजे कसं की बाबा बघून येतोय जे काय आहे ते, आपण मागणं मागणं त्याच्यात जाऊया. तर मी हेल्मेट पण काढलं नाही, कारण की ऊन पण आलेलं आहे इथे, ऊन देखील आहे. तर ऊन असल्यामुळे हेल्मेट नाही काढत, हेल्मेट ठेवलंय, बाईक तिकडे लावली आहे समुद्रा किनारी आणि आलेलो आहोत कालवी पोचायला. हा मित्रांनो कुठला ब्रिज आहे तुम्हाला माहिती आहे का? कमेंटमध्ये सांगा, आणखी मला काय माहिती नाही हा कुठला ब्रिज आहे. तिकडे पुढे खार दांडा आहे, हा सांताक्रूझचा बीच आहे आणि तिकडे जो आहे बघू शकता तो जुहू चौपाटी ते सगळा आहे आपला परिसर आहे अंधेरीचा. हळू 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 कोयती बघ रे बाबा. समुंदर काय सर. चला जर मित्रांनो कधी तुम्ही इकडे आलात कालवी वगैरे पकडायला, तर कधी पण याल ना तर तुमच्यासोबत त्यालाच आणा ज्याला इकडले माहिती असेल, म्हणजे किंवा त्याला आणा ज्याला कालवी किंवा मासे पकडण्याचा जरा थोडं तरी माहिती असेल किंवा समुद्राचा त्याला अंदाज असेल. कारण की ज्याला अंदाज नाही आणि त्याला घेऊन आलात ना तर कधी सांगता येत नाही काय दुर्घटना किंवा काय होऊ शकतं. त्यामुळे जेव्हा पण याल तर सतर्क सतर्क राहावा कायम, कारण की पाण्याचा अंदाज कधी आपण लावता येत नाही.
काय भाई?
हा, पाण्याचा अंदाज लावू शकतो.
कारण की मगाशी हे पाणी ना जरा पुढे होतं त्या पोलापर्यंत, पण आता हे पाणी इथपर्यंत आलेलं आहे. तर जसं जसं अंदाज आपल्याला लागतोय तसं, कारण की गौरवला तसं पोहता पण येतं आणि इकडला अंदाजा पण आहे, पाण्याचा अंदाजा पण लागतो त्याला बरोबर, म्हणून त्याच्यासोबत मी आलोय, नाहीतर आम्ही कधी येत नाही इकडे. आता एकदा माहिती पडले तर दरवेळी येऊ, मजा, दरवेळी येऊ, मजा करू. आता ऑलमोस्ट थोडी अर्ध्यापेक्षा अर्धी पिशवी झालेली आहे आणि बघू कितपत जमा होतं. जाताना तुम्हाला दाखवीन किती पिशवी जमा होते. बाकी पाण्यातल्या लाटातनं चेहऱ्यावरती जरा उजाला आलेला आहे, मस्तपैकी चेहरा दिसून येतो. आणि त्या हेल्मेटमध्ये सगळा चेहरा असा काळा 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 दिसत होता सावली असल्यामुळे. पण ठीक आहे, आता मला हा परिसर आवडला. इकडे बघा मित्रांनो, शेवाळी आहे. तर अशा ठिकाणी चालताना 10 वेळा विचार करून चाला आणि चप्पल चांगली घालून या. मी तुम्हाला आता देखील सांगतोय, जेव्हा कधी याल चपला चांगला ठेवा पायामध्ये. मित्रांनो, कालवी काढायची म्हटली ना तर तुमची नजर आहे ना एकदम कशी एकदम जाणीवपूर्वक पाहिजे. तुम्हाला कळायला पाहिजे की कुठे कालवी असणार कुठे नाही. नजर एकदम तुमची शार्प पाहिजे, कारण की आता मला जिथे मला कळत नाही ना तिकडे गौरव ठोकून ठोकून कालवी काढतोय. म्हणजे लिटरली असं वाटतंय की दगड आहे तिकडे, पण ऍक्च्युअल मध्ये तिकडे कालवी आहेत. हे सहसा ना आपल्यासारख्या जे मुंबईत राहणारे जे आपले नवीन पिढी आहे आपल्याला कळणार नाही, कारण की आपण कधी ह्या सगळ्या गोष्टी केल्याच नाही आहेत, अनुभवल्याच नाही आहेत. पण जसं गौरव आणि कसे गावाला राहिलेत, ह्या लोकांना खडपातलं किंवा मासेमारीचं जरा थोडंफार तरी माहिती असल्यामुळे ह्या लोकांना बरोबर माहिती आहे की कालवी कशा आणि कुठे लपलेल्या असतात किंवा कुठे निर्माण होतात, तर त्याप्रमाणे ती लोक बरोबर शोधून काढतात. तर गौरव बघू शकतो तिकडे तिकडे काढतोय ना तिकडे, म्हणजे मला अंदाजा पण होता की इकडे पण आहेत करून. गौरव, तू किती वर्षापासून काढतोय?
मला लहानपणापासून.
लहान म्हणजे काय, शाळेत हा 7वी 8वी पासून.
सातवी आठवी. हा, सातवी आठवी पासून आपण.
हा बघा, आता भाई आता आमच्या कामाला आहे मुंबईत चांगल्या ठिकाणी. हा, तर हे कसे आहेत, अनुभवाचे बोल आहेत. काय गौरव, यासाठी तुम्हाला अनुभव नक्कीच पाहिजे काळवी ओळखण्याकरिता.
ऍक्च्युली कॅमेरा मित्रांनो खूप हलेल, कारण की माझे दोन्ही हातामध्ये पिशवी आहे. तिकडे एक पिशवी आहे, इथे तुम्हाला बघू दाखवू तुम्हाला, तर कसं दाखवू आता. ऍक्च्युली असं झालंय, दुसऱ्या हातात पण पिशवी आहे, त्यामुळे मी ना कॅमेरा माझ्या फेसवर करत नाहीये, समोरच ठेवलाय, कारण की तो बोचतोय ना कालवी, तर त्या जमा करण्यासाठी मला हा हात माझा बिझी आहे आणि दुसऱ्या हातात आपला हा कॅमेरा आहे, त्यामुळे आपल्याला अंदाज येत नाहीये बरोबर कसा कॅमेरामध्ये काय चाललंय ते. पण ठीक आहे, इथे इथे बघ मित्रांनो, तुम्हाला मी एक सांगू इच्छितो की तिकडे किती पातळीवर पाणी असतं ना ते तुम्हाला मला दाखवायचं आहे. ऍक्च्युली माझ्या पाठी आता ना ब्रिज आहे, हा ब्रिजचं काम चालू आहे ऍक्च्युली, आणि या ब्रिजचे पोल आहेत ना त्यावरती मी तुम्हाला दाखवतो की इकडे जर तुम्ही नॉर्मल डेज मध्ये याल ना तर इथे किती पाण्याची पातळी असते, पाण्याची लेवल किती असते ती दाखवतो तुम्हाला. हे बघा, तर हा आपल्या समोर हा ब्रिज आहे, ब्रिजचं काम चालू आहे. आणि हे जे जंग लागलेलं बघताय तुम्ही मित्रांनो इकडे वरती, इथे पाण्याची लेवल एवढी असते. ओके, या लेवल पर्यंत पाणी असतं आणि माझं डोकं इथे येतं, इथे इथे बरोबर डोकं आहे माझं, म्हणजे विचार करू शकता किती पाणी वर असतं. आणि तेच पाणी पुढे किनाऱ्यावरती कमी होत जातं. ऍक्च्युली हा ब्रिजच्या खाली आलो होतो आपण, आणि इकडे जेवढे पण तुम्ही बघू शकता ना ब्रिजला बघा एक ना ऑरेंज कलरचे असे ना बॉर्डर आहेत, या बघा, या अशा प्रकारे ना वरती बॉर्डर आहेत. म्हणजे इकडे नॉर्मल डेज मध्ये समुद्राचं पाणी या लेवलला असतं, आज ते नाहीच असल्या म्हणजे काहीच नाहीये, म्हणजे लिटरली बघू शकता पाणी किती खाली आहे. जर बेसिक तुम्ही कॉमन डेज मध्ये याल ना तर ह्या लेवलला पाणी असणार इतक्या वरती वरती एवढं, बट आज किती पाणी खाली आहे म्हणजे विचार करा, सुकतीच्या वेळी किती पाणी सुकलंय. हे जर ओहोटी असती, भरती असती, म्हणजे भरती असते त्यावेळी किती पाणी असेल त्याचा तुम्ही अंदाजा पण नाही लावू शकत. लिटरल तुम्हीच काय, मी पण अंदाजा लावू नाही शकत, कारण की मी आज फर्स्ट टाइम आलेलो आहे. भावाला आपल्याला चिंदाना भेटलेला आहे, तो काढतोय. चिंदाना म्हणजे काय दाखवतो तुम्हाला आता, तो काढेल तेव्हा. चिंदानाचा प्रकार हे बघू, दाखव रे थांब हातामध्ये. हे बघू शकता मित्रांनो, हे चिंदाने आहे. असा हात कर सरळ थांब. हे बघू शकता चिंदाने. तर सगळ्या गोष्टी समुद्रातल्या जेवढ्या काही गोष्टी आहेत ना त्या सगळ्या इथे भेटतात. आणि मित्रांनो पाणी खूप थंड आहे, माझ्या पायाला जसं पाणी लागलंय ना, हाय हाय थंड पाणी आहे एकदम समुद्राचं. म्हणजे दुपारच्या वेळी कसं पाणी एकदम गरम असतं उन्हाच्या प्रभावाखाली, पण ठीक आहे. बघ अजून एक चिंदाने भेटले इथे, दाखव गौरव. हे बघा मित्रांनो, थोडं आपल्या व्हिडिओमध्ये जरासा चेंज आणलाय. ॲक्च्युली काय झालं ना, ही अर्धी पिशवी झाली आहे ना, तर वजन झालंय. तुम्हाला दाखवतो मी, थांबा. हे बघा, अर्धी पिशवी झालेली आहे तर वजन होत जात आहे. ॲक्च्युली आणलेल्या दोन पिशव्या, पण म्हटलं तर वजन नेण्यापेक्षा म्हटलं गौरवने सांगितलं की इकडेच सोडवून कालवीतली जी मासे आहे ती आपण एका बाटलीमध्ये जमा करू आणि ती बॉटल घेऊन जाऊ, म्हणजे जेणेकरून आपल्याला वजनाचा भार कमी होईल, वजन नेता येणार नाही, वजन कमी होईल आपल्याकडलं आणि डायरेक्ट जास्त क्वांटिटीमध्ये कालवा आपल्याला घेऊन जाता येईल. तर हे बघू शकता तुम्ही, आम्ही हाताने इकडे कालवी जमा करतोय. आणि खाली पडलं का? दाखव बॉटल दाखव ती. हे बघू शकता, ह्याच्यात आपण जमा केलेले आहेत कालवं. नंतर तुम्हाला दाखवतो.
असं चालू केलेलं आहे.
हा
तसं आम्ही चालू केलं.
तेच आता असं चालू केलेलं आहे, म्हणजे एवढी पिशवी भरली, आधी माहिती असतं तर आता एवढ्या ती बॉटल पण भरली असती, पण असो जे आपल्याला ज्या प्रकारे ए खाली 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 ज्या प्रकारे आपल्याला भेटते आपण त्या प्रकारे जमा करत चाललेलो आहोत. तर मित्रांनो, आपली बघू शकता ती एक पिशवी भरलेली आहे आणि आता इकडे ही दुसरी पिशवी आपण भरायला सुरुवात केलेली आहे आणि वाजले 5:30. तर बघू शकता अजून आपल्या कालवी पोचायचं काम चालू आहे. ही बघू शकता कशा प्रकारे कालवी आहेत. तर मित्रांनो, आता कालवी वगैरे पकडून झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता परिसर हा संध्याकाळी आता वाजलेले 6:30. आपण आलेलो होतो 3:15 3:30च्या दरम्यान आलेलो होतो, तेव्हापासून त्याचा 6:15 म्हणजे 5-6 3 तासामध्ये आपण ही एक पिशवी आणि ही एक पिशवी असं जमा केलेलं आहे. ॲक्च्युली काय होतं, इकडे पूर्ण ना ह्या परिसरात ना पूर्ण गर्दी होती, त्यामुळे आपण तिकडे गेलेलो त्या बाजूला पूर्ण. तर गर्दी असल्यामुळे जास्त जमा करता आले नाही, पण जेवढे काय आले तेवढे जमा केलेले आहेत. अजून बघू आता पुढच्या वेळी. आता एक आपल्याला हा स्पॉट माहिती पडलेला आहे, तर नेक्स्ट वेळी कधी जेव्हा होईल तेव्हा येऊ. बाकी आता मस्तपैकी जाऊया घरी. गाडी आपण तिकडे मातीमध्ये उभी केलेली आहे, पहिला जाऊन बघूया की गाडी व्यवस्थित आहे की नाही, कारण की स्टँड जरा बँड झालेलं होतं, मातीमध्ये घुसलेलं होतं रेतीमध्ये, त्यामुळे पहिला जाऊन बघूया गाडी व्यवस्थित उभी आहे की नाही आणि आता घरी जाऊया. बाकी आजचा व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण की आता ह्यापुढे तुम्हाला मी असेच काहीतरी वेगवेगळ्या व्हिडिओ घेऊन येणार आहेत मुंबईतल्या, ज्या तुम्हाला देखील माहिती नसेल की अशा ठिकाणी काय असं देखील होऊ शकतं, जसं की आजचा हा व्हिडिओ होता. तर आपल्या चॅनलसोबत बनून राहा आणि भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, बाकी काळजी घ्या.